महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या वतीने आयोजित स्नेह मेळाव्याच्या तयारीत संदर्भात बैठक बेलापूर येथे संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहोत MSS news, Musa Sayyad, Belapur. Maharashtra लघु वृत्तपत्र पत्रकार संघाच्या वतीने जानेवारी 2025 मध्ये आयोजित स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमासंदर्भात दिनांक 5/12/2024 रोजी बेलापूर येथे पत्रकार संघाच्या शाखा कार्यालयात संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस बेलापूर परिसरातील पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिल्हाध्यक्ष असलम बिन साद यांनी केले. बैठकीत स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रम संदर्भात प्राथमिक चर्चा करण्यात आली. तसेच बेलापूर येथील सामाजिक कार्यकर्ते रमजान बिस्मिल्ला सय्यद यांना पत्रकार संघाच्या सदस्य पदावर नियुक्त करण्यात आले. त्यांना ओळखपत्र प्रदान करण्यात आले. या बैठकीत शेख बरकत अली, असलम बिन साद, अशोक भिंगारे, लालू सय्यद, एजाज सय्यद, मुसा सय्यद आदींनी मार्गदर्शन केले. तर आपल्या नियुक्तीबद्दल रमजान सय्यद यांनी आभार व्यक्त केले. शेख बरकत अली यांनी मार्गदर्शन करताना पत्रकार संघाच्या कार्यालयात पत्रकार संघाची कार्यपद्धती, पत्रकार संघाचे कर्तव्ये याबाबत सविस्तर माहिती देऊन उपस्थित पत्रकारांना संबोधित केले. शेवटी आभार प्रदर्शन असलम बिन साद यांनी केले.
करतील. ठिकठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मीटिंग असतात, बैठकी असतात, ज्या ज्या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांना अडचणी निर्माण होतात, त्या त्या ठिकाणी ते न चुकता उपस्थित राहतील आणि आपल्या पत्रकार संघाला सहकार्य करतील आणि आपल्या पदाचा दुरुपयोग ते करणार नाहीत, असं मी त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि त्यांच्या नियुक्तीबद्दल आज त्यांना शुभेच्छा देतो. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
और कोई बोलना चाहेगा? आज यहाँ पर अध्यक्ष के परवानगी से ये आज का अभी का छोटा प्रोग्राम है, ये खत्म हुआ, ऐसा मैं जाहिर करता हूँ.